छोट्या मित्रांनो, महिला प्रबोधन मंडळाच्या संस्कार कवच या मालिकेत ही तुमची सुषमा आजी मुलमुले आज श्रीरामकथेचा पाचवा भाग तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मागच्या भागात मी तुम्हाला सांगितलं की निष्पाप लोकांना मारून खाणाऱ्या आणि ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या त्राटिका नावाच्या महाभयंकर राक्षसिणीला श्रीरामानं कसं मारलं आणि त्यामुळे त्या जंगलातले सगळे लोक राम आणि लक्ष्मणाला खूप धन्यवाद द्यायला लागले. आता बघता बघता राम आणि लक्ष्मण महर्षी विश्वामित्रांबरोबर त्यांच्या आश्रमात येऊन पोचले. त्या आश्रमाचं नाव होतं सिद्धाश्रम. त्या ठिकाणी खूप मोठे मोठे विद्वान ज्ञानी असे ऋषीमुनी यज्ञासाठी आधीपासूनच गोळा झालेले होते. तेव्हा महर्षी विश्वामित्रांनी आपला यज्ञ आता पुन्हा सुरू केला. यावेळी यज्ञाचं रक्षण करण्यासाठी राम आणि लक्ष्मण बरोबर असल्यामुळे यज्ञ अगदी निर्विघ्नपणे पार पडेल याची त्यांना खात्रीच होती. जमलेले सगळे ऋषीमुनी यज्ञाचे मंत्र म्हणू लागले आणि त्यामुळे त्या सिद्धाश्रमातलं सगळं वातावरण अगदी पवित्र आणि प्रसन्न असं होऊन गेलं. आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा असते तेव्हा आपल्या घरात कसं प्रसन्न वातावरण निर्माण होतं ना, अगदी तसंच. बघता बघता यज्ञाचे पाच दिवस पूर्ण झाले आणि यज्ञाचा शेवटचा म्हणजे सहावा दिवस उगवला. इकडे त्राटिकेची मुलं मारीच आणि सुबाहू यांना ही बातमी कळली की सिद्धाश्रमामध्ये यज्ञ अगदी निर्विघ्नपणे सुरू आहे, हा यज्ञ पूर्ण होऊ द्यायचा नाही असं त्यांनी ठरवलं आणि आपल्याबरोबर राक्षसांचं सैन्य घेऊन त्यांनी या यज्ञावर हल्ला केला. हे राक्षस काय करायचे माहिती आहे का? ते हवेतून उडत उडत यायचे आणि वरून त्या यज्ञामध्ये मांस, मेलेल्या प्राण्यांची शरीरं आणि इतर घाण आणून टाकायचे. पण आपले शूरवीर राम आणि लक्ष्मण त्यांचा समाचार घ्यायला त्या ठिकाणी तयारच होते. त्यांनी असेच काही सटासट बाण सोडणं सुरू केलं खालून वर की त्या ती सगळी घाण, ते सगळे मेलेले प्राणी त्यांच्या बाणांमुळे दूर जाऊन पडायला लागले आणि यज्ञ अगदी काहीही त्याच्यामध्ये बाधा न येता सुरू राहिला.
आणि रामाने काय केलं की हे जे बाकीचे राक्षस होते त्यांनासुद्धा राम आणि लक्ष्मणांनी मारून टाकायला सुरुवात केली आणि त्यामुळे त्या जंगलात सगळीकडे जिकडे तिकडे मेलेले राक्षसच दिसायला लागले. हे बघून सुबाहू आणि मारीच यांना भयंकर राग आला आणि त्यांनी राम आणि लक्ष्मणावर चालून जायचं ठरवलं. त्यांना आपल्या शक्तीचा खूप गर्व झालेला होता. राम आणि लक्ष्मणाच्या शक्तीचा त्यांना काही अंदाजच नव्हता. पण रामाने एका जळत्या बाणाने सरळ सुबाहूच्या गळ्याचा वेध घेतला. तो बाण सुबाहूच्या गळ्यात जाऊन रुतला आणि सुबाहू त्याच ठिकाणी मरून पडला. आणि एका शक्तिशाली बाणाने रामाने मारीचाला असं काही उडवलं की तो दूर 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 असलेल्या समुद्राच्या दक्षिणेकडच्या किनाऱ्यावर जाऊन पडला. अशा रीतीने यज्ञाचा सहावा दिवस देखील पूर्ण झाला आणि यज्ञ सफल संपूर्ण झाला. त्यामुळे तिथे जमलेल्या सगळ्या ऋषीमुनींनी श्रीराम आणि लक्ष्मणाचा जय जयकार केला आणि त्या दोघांना खूप खूप आशीर्वाद दिले. महर्षी विश्वामित्रांना देखील आपला यज्ञ पूर्ण झाला याचा खूप आनंद झाला आणि राम लक्ष्मणाला बरोबर आणण्याचा आपला निर्णय किती बरोबर होता, किती योग्य होता हे जाणवून त्यांना आणखीन आनंद झाला. राम लक्ष्मणाला या लढाईमुळे आपल्या शक्तीचा अंदाज तर आलाच, त्याशिवाय आपण आता कुठल्याही संकटाशी लढू शकतो हा विश्वास त्यांच्या मनात निर्माण झाला. आणि त्याशिवाय इतक्या मोठमोठ्या ज्ञानी थोर थोर ऋषीमुनींचे आशीर्वाद आपल्याला मिळाले याचाही त्यांना खूप आनंद झाला. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबूया. यानंतर काय बरं झालं असेल ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेल. आता तुमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं असेल, हो ना? तर गणपती बाप्पाकडे स्वतःसाठी शक्ती, बुद्धी आणि युक्ती तर मागाच, पण आपले सण साजरे करताना ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण होऊ नये, सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी कचरा होऊ नये याचीसुद्धा काळजी तुम्हाला घ्यायची आहे बरं का. चला तर आता म्हणा माझ्याबरोबर, जय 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 श्रीराम.